हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवणार आहेत एक भन्नाट झटपट होणारी रेसिपी आहे. का ही भाजी तुमच्या ओळखीची सांगा बरं कमेंटमध्ये. तर ही भाजी आहे कुरडईची. तर अगदी घरच्या साहित्यामध्ये झटपट होणारी आपण कुरडईची भाजी बनवणार आहोत. तर सारख्या सारख्या त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो आणि मग जेवण करायचा सुद्धा मूड नसतो, हो की नाही? तर चला आपण बनवतोय आता कुरडईची भाजी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे कुरडया घेतलेल्या आहेत. तर आता आपण या कुरडया थोड्याशा बारीक करून घेऊयात. तर हाताने असे या कुरडया मोडून घ्यायच्या आहेत. तर इथे मी पाच कुरडया घेतलेल्या आहेत. तुम्हाला भाजी किती बनवायची आहे त्यानुसार कुरडई घेऊ शकतात. तर सर्व कुरडया इथे मी मोडून घेतलेत. आता काय करूया, एका टोपामध्ये गरम पाणी करून घ्यायचे. पाण्याला वाफ येईल एवढं पाणी गरम करून घ्यायचे आणि या कुरडया मोडून घेतलेल्या त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि दहा मिनिट असंच ठेवायचं आहे. तर गरम पाण्यामध्ये टाकल्यामुळे कुरडया चांगल्या भिजल्यासुद्धा जातात आणि मोकळ्या सुटसुटीत होतात, त्या एकमेकाला चिटकत नाहीत. तर आता आपण हे दहा मिनिट असंच ठेवलेलं. तर दहा मिनिटानंतर पाहू शकतात कुरडया चांगल्या भिजलेल्या आहेत. आता आपण हे सर्व पाणी काढून घेऊयात. तर मी ते चाळणीने हे सर्व पाणी काढून घेतले आणि चाळणीमध्ये या कुरडया ठेवलेल्या आहेत, म्हणजे जेणेकरून एक्स्ट्राचं पाणी आहे ते सुद्धा निघून जाईल आणि एकदम मोकळ्या सुटसुटीत कुरडया आपल्या झालेल्या आहेत. तर दोन तीन मिनिट असंच आपण चाळणीवर ठेवूयात. तोपर्यंत आपण फोडणी करायला घेऊयात. तर कांदा एक मोठा बारीक चिरून घेतला, एक हिरवी मिरची, टोमॅटो, कढीपत्ता आणि कोथिंबीर. कांदा जरा जास्त टाकायचा म्हणजे कुरडई चांगली होते. तर आता इथे तेल गरम झाले, एक पळी तेल टाकून घेतले कढईमध्ये. यामध्ये सर्वात अगोदर आपण छोटा एक चमचा मोहरी टाकून घेऊयात. तेल चांगलं गरम असायला हवं. मोहरी चांगली फुटली, मोहरी जिरे की फोडणी चांगली बसते आणि भाजी अतिशय चविष्ट बनते. तर इथे आता आपण मोहरी टाकून घेतली. मोहरी छान फुटली की यामध्ये पाव चमचा जिरे टाकून घेऊयात. जिरेसुद्धा चांगले फुललेले आहेत. आता यामध्ये कढीपत्ता आणि बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊयात. आता कांदा जरा वेळ आपण चांगला सोनेरी होऊस तर भाजून घेऊयात. तर कुरडईची भाजी बनवण्यासाठी जास्त काही साहित्य लागत नाही. अगदी घरच्या साहित्यामध्ये झटपट आणि एकदम चमचमीत अशी ही भाजी बनते. खायला अतिशय चविष्ट लागते. तुम्ही केव्हा केली का नक्की कमेंटमध्ये सांगा. तर कांदा थोडासा आपला हलका रंगावरती भाजत आलेला आहे. तर कांदा आता भाजलेला आहे थोडासा. यामध्ये आपण मिरची टाकून घेऊयात. तर इथे मी एकच मिरची टाकून घेतली आहे, कारण आपण पुढे लाल मिर्च पावडरसुद्धा वापरणार आहोत. तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही इथे मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. थोड्या वेळ मिरची परतवून घेऊयात.
तर मिरचीसुद्धा चांगली परतून झाली. यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक टमॅटो टाकूया आणि परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. मीठ टाकताना मीठ कमीच टाकायचं आहे, कारण कुरडईमध्ये सुद्धा मीठ आहे. कुरडई बनवताना मीठ टाकलेलं असतं, तर अगदी थोडंसं मीठ चव बॅलन्स होण्यासाठी टाकून घ्यायचे आणि परत एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर इथे कांदा, टोमॅटो, मिरची चांगली भाजलेली आहे. आता आपण यामध्ये काही मसाले टाकूयात, जे आपण आपल्या भाजीमध्ये घरात आहेत ते टाकायचे आहेत. जास्त काही यामध्ये मसाले वापरायचे नाही आहेत. आता आपण याच्यामध्ये सर्वात अगोदर पाव चमचा हळद टाकून घेऊयात आणि इथे मी एक छोटा चमचा लाल मिर्च पावडर टाकून घेतली आहे आणि पाव चमचा धना पावडर. धना पावडर असेल तर टाका, नसेल तर नाही टाकली तरी चालेल. आणि हा आहे पावभाजी मसाला. तर इथे तुमच्याकडे जो मसाला असेल तो टाकून घ्या. पावभाजी मसाला टाकला, तुमच्याकडे कोणता किचन किंग किंवा गरम मसाला जो असेल ते वापरू शकतात. आता हे सर्व मिक्स करून घेतल्यानंतर या कुरडया ज्या आपण भिजवून घेतलेल्या आहेत त्या टाकूयात. तर टाकताना तुम्हाला समजत असेल किती मोकळ्या सुटसुटीत अशा कुरडई भिजलेल्या आहेत. आता व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊयात. तर तुम्हाला असंच हे खायचं असेल तर कमी तिखट बनवूनसुद्धा नुसतं हे पोह्यासारखंसुद्धा खाऊ शकतात. पण इथे आपण चपातीसोबत खाणारी भाजी बनवली आहे, त्यामुळे इथे मिरची, लाल मिर्च पावडर वापरलेला आहे. असंच हे खाऊसुद्धा शकतात. तर इथे आता आपण पाण्याचा शिंतोडा देऊन घेतला आहे थोडासा. याने काय होतं की भाजी वातड होत नाही, व्यवस्थित मऊ लुसलुशीत अशी कुरडईची भाजी होते. तर आता परत एकदा हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेतले आणि याच्यावरती आता झाकण ठेवूयात आणि दोन मिनिट असंच ठेवूयात, म्हणजे याला चांगली वाफ बसेल आणि भाजी चांगली मऊ होईल. तर दोन मिनिटांनी पाहू शकतात मस्त सुगंध येतोय. तर आता आपण ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात परत. तर छान वाफ बसलेली आहे आणि भाजीसुद्धा चांगली मोकळी सुटसुटीत बनली आहे, अगदी मऊ शिजली गेली आहे आणि अगोदर आपण भिजवूनसुद्धा घेतलेली, त्यामुळे भाजी ही खूप छान मोकळी सुटसुटीत झाली आहे. पहा, अजिबात चिकटलेली नाही आहे किंवा याचा लगदा वगैरे झालेला नाही आहे. आता वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही पाहिलंच आहे किती कमी साहित्यामध्ये कुरडईची भाजी आपण बनवलेली आहे.
परत एकदा व्यवस्थित हे मिक्स करून घेतले. आता आपण ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर हे पहा, आहे की नाही एकदम मस्त दिसायला दिसते भन्नाट, तर खायला किती टेस्टी लागत असेल बरं. तर खूप कमी साहित्यामध्ये होणारी आपण कुरडईची भाजी पाहिलेली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि माझ्या रेसिपी रोज पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याने काय होईल, तुम्हाला प्रत्येक वेळेस व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. आपण आठवड्यातून सहा रेसिपी बनवत असतो, त्या तुम्ही अजिबात मिस करणार नाही. तर आपण भेटूया आता पुढच्या अशाच भन्नाट साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. Bye bye.